नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. फ्रेश मॉर्निंग, दररोजचं रुटीन आपलं. आजकाल प्रत्येक व्लॉगमध्ये मला म्हणजे हे दाखवायला तुम्हाला भेटतं आहे, कारण मी रोज जाते आहे आणि तुम्हालाही सांगते की तुम्ही पण नक्की सकाळी मॉर्निंग वॉकला जा. तर किती जणं जात आहेत, किती जणांनी सुरू केले, मला नक्की सांगा कमेंट करून. इथे बघा, गार्डनमध्ये पाणी देण्याचं काम सुरू आहे. सकाळी सकाळी खूप फ्रेश वाटतं. अजून सूर्यनारायण आलेले नाहीत, तर थोडा वेळ मी मेडिटेशन वगैरे इथे केलं आणि इतकं शांत वाटतं ना, जरी आजूबाजूला लोकं असतील ना, तर लहान मुलं नसतात, त्यामुळे शांत वाटतं, गोंधळ नसतो जास्त. तर प्राणायाम वगैरे केलं, तोपर्यंत सूर्यनारायणवरती आलेले आहेत, त्यांना नमस्कार करून मग घरी आले. येताना दररोज रुटीन असं झालं आहे की वॉकिंग करायची आणि येताना तो टेम्पो असतो ना, तिथून भाजी घेऊन यायची. हे रोजचं आता झालेलं आहे. मी दुसरीकडे भाजीला जातच नाही. कशी मेथी?
15.
मेथी घेतली, टोमॅटो घ्यायचे. काल तुम्ही घेतले, म्हटलं आज घेऊया. 15. छान आहे. आणि हे काय टोमॅटो कसे?
टमाटर 20.
तुम्ही रोज जाताय ना इथे?
ट्रॅव्हल्स नाही तुम्हाला.
अच्छा, ट्रॅव्हल्स नाही का? बघा हे 1 किलो.
20 रुपये किलो, 20.
गवार?
और 30 का 50.
25ला द्या पाव.
आधा किलो दे दो ना.
हां, 15ला आहे. मला 25ला का नाही पाव?
आधा किलो टमाटर.
चुन के दो. हाँ, मैं दे रही हूँ, रुको. कच्चा चाहिए कैसा?
हाँ, चलेगा.
आज उपवास है अमावस्येचा.
खुला दे दो 10 रुपये.
खुले नहीं है मेरे पास.
हाँ.
आपको तकलीफ दे रही हूँ.
क्या तकलीफ नहीं उसमें. हम बुढ़े होंगे तो हमें भी ऐसा होगा ना फिर. हो गया.
सब एक जैसे सबको होना है.
फिर हमें सेवा का मौका मिल रहा है उल्टा.
हो गया बेटा?
हे घ्या, बघा किती झाले.
अजून काय नको?
अजून काही नाही. रोज येते म्हटलं फ्रेश घेऊन जायचं, कशाला उगाच नेऊन ठेवायचे. झाले. किती झाले? 15, हे 20 आणि काही गवार.
आता गवार आणि मेथी आणली होती, पण ते सगळं साफ करायचं होतं, त्यामुळे घरी आल्यानंतर मग मी कोबीची भाजी केली. टिफिन यांना द्यायचा होता, तर पटकन करून घेतली. मौनी अमावस्या आहे, त्यामुळे देवपूजा पण म्हणजे पूर्ण डीप क्लिनिंग सगळं करायचं होतं. देवघर स्वच्छ केलं, देव पण सगळे उजळून घेतले. त्याच्यात बराच वेळ गेला, तासभर लागला मला हे सगळं करायला. कुंभमेळ्यामध्ये आज स्नान करण्याचं गंगेमध्ये खूप सारं महत्त्व आहे. तर मी घरीच आधीला म्हटलं, अंघोळ करताना हर हर गंगे हर हर गंगे म्हणत राहा, तर तो बोलतोय बघा.
महादेव बोल. हर हर गंगे महादेव, हर हर गंगे महादेव.
हा सकाळचा व्हिडिओ होता. आधी जेव्हा अंघोळीला गेला ना, तेव्हा मी त्याला सांगत होते बाहेरून. आपण या सगळ्या गोष्टी जे महत्त्व आहे आपल्या सणांचं, तिथींचं, ते आपल्या मुलांना सांगायला हवं. आज पाणीपुरी करायला घेतली आहे. रात्रीच मी भिजत घातले होते वाटाणा. इथे बघा अर्धा किलो जवळपास घातलेला आहे, कारण बरेच सगळे जी चिल्लर पार्टी आहे ना, सगळ्यांनाच बोलवलं होतं खायला, त्यामुळे भरपूर असा वाटाणा मी भिजत घातला होता. आणि त्यानंतर बटाटे वगैरे पण याच्यात 2 घातले होते, मोठे एकदम मोठ्या साईजचे. आता हे ना करताना मी पुढे शूट केलंच नाही आहे, अर्ध्यातून राहून गेलं, कारण माझी एक फ्रेंड होती ती आली अचानक, म्हणजे तिचा कॉल आला ना येणार आहे, मग मी पुढे जास्त कंटिन्यू केला नाही व्लॉग, पटापट करून घेतलं, आवरून घेतलं, ती येणार होती म्हणून. ही चिंच आहे गावावरून आणलेली, अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवता मीठ वगैरे लावून. तर हे गोड पाणी वगैरे सगळं बनवलं. तिखट पाणी तर रेडीमेड मसाला आणला होता, जस्ट थोडं पुदिना वगैरे टाकून मी हे केलं. तर चला आजचा व्लॉग मी इथे संपवते. उद्या आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.